श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. कार्तिक एकादशीला काही करायला जमलं नाही तरी देखील चालेल, परंतु ह्या चुका चुकूनही करू नका. कार्तिक एकादशीपासून चातुर्मास हा संपतो. भगवान विष्णू या दिवशी योगनिद्रेतून उठतात, म्हणून या एकादशीला देवउठणी एकादशी म्हणतात. त्याचप्रमाणे या एकादशीला प्रबोधिनी एकादशी, कार्तिक एकादशी सुद्धा म्हणतात. कार्तिक एकादशीपासून लग्न, विवाह, मुंडन अशी अनेक शुभ कार्य होतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीला तुळशी विवाहाला सुरुवात केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार तुळशी विवाह केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी मिळते. त्याचबरोबर घरामध्ये एखाद्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न होत नसेल तर त्यांनी तुळशी विवाह हा नक्की करावा. कार्तिक एकादशीचा उपवास केल्याने धन आणि वैकुंठाची प्राप्ती होते. प्रत्येक समस्येतून प्रत्येक समस्या ही दूर होते. कार्तिक एकादशीच्या दिवशी काही गोष्टींचे पालन करणे खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांना हा एक पदार्थ प्रसाद म्हणून अर्पण केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. त्याचबरोबर कार्तिक एकादशीच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन करणं खूप अशुभ मानलं जातं. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू तुमच्यावर नाराज होतात आणि तुम्हाला अशुभ फळ प्राप्त होते. पहा, कार्तिक एकादशीची सुरुवात ही एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी सकाळी नऊ वाजून बावीस मिनिटांनी सुरू झाली आहे आणि दोन नोव्हेंबर रविवार या दिवशी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार एकादशीचे व्रत हे दोन तारखेला आपल्याला पकडायचे आहे. एक नोव्हेंबर या दिवशी दशमीयुक्त ही एकादशी आहे, त्यामुळे तुम्हाला या दिवशी उपवास करायचा नाही. आता या एकादशीचा उपवास कधी सोडायचा, तर तीन नोव्हेंबर या दिवशी सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही हा एकादशीचा उपवास सोडू शकतात. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील. कार्तिक एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे. हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी उपवास करायचा आहे. पितरांच्या नावाने या दिवशी दान देखील केले जाते. भगवान श्रीहरी विष्णू यांची या दिवशी पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्याचप्रमाणे पिवळी फुलं, पिवळी मिठाई त्यांना अर्पण करायची आहे. हे करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांना हा प्रसाद आवर्जून अर्पण करावा.
सिंघाडाचा प्रसाद भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तो प्रसाद भगवान विष्णूंना दिल्यानंतर आपण देखील तो खायचा आहे. केळीचा प्रसाद जेव्हा भगवान विष्णू योग निद्रेतून उठतात तेव्हा त्यांना पहिला प्रसाद हा केळीचा दिला जातो. केळी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. जर तुम्ही हा प्रसाद एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण केला तर तुमच्यावर येणारे संकट दूर होतात. तीन. ऊसाचा रस. कार्तिक एकादशीला जर ऊसाचा रस प्रसाद म्हणून भगवान विष्णूंना अर्पण केला तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही कठीण समस्या या राहत नाही. जीवनात सुख समृद्धी येते. गूळ. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना गूळ अर्पण केल्याने सौभाग्याची प्राप्ती होते. मखाणे किंवा साबुदाण्याची खीर. भगवान विष्णूंना मखाणे आणि साबुदाण्याची खीर अतिशय प्रिय आहे. हा प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्याने भक्तावर भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. देवप्रबोधिनी एकादशीला गायीची सेवा देखील केली जाते. गरीब आणि गरजू लोकांना आपल्याला अन्नदान करायचं आहे. त्याचप्रमाणे फक्त दूध सुद्धा भगवान विष्णूंना अर्पण करू शकतात. त्यामुळे कुंडलीमध्ये चंद्र जर का कमजोर असेल तर दूध अर्पण केल्याने कम कमजोर असलेला चंद्र आपला हा प्रबळ बनतो. कार्तिक एकादशीच्या दिवशी आपण कोणत्या पदार्थांचं सेवन करू नये ते पाहूया. सर्वात महत्त्वाचं आणि पहिला पदार्थ म्हणजे तांदूळ. कार्तिक एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचे पदार्थ खाऊ नये. यामुळे आपले मन स्थिर राहत नाही, कमजोर होते. एकादशीला भात खाणाऱ्या व्यक्तींच्या पुढील जन्मात सरपटणाऱ्या प्राण्याच्या स्वरूपात जन्म होतो असे मानले जाते. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो. त्याचबरोबर या दिवशी जवस असे पदार्थ सुद्धा खाऊ नये. कार्तिक एकादशीच्या दिवशी कांदा, लसूण असे तामसिक पदार्थ देखील खाऊ नये. मद्यपान करू नये. या दिवशी सात्विक पदार्थांचं सेवन करावं. तामसिक पदार्थ, मांसाहार हा चुकूनही करू नये. रविवार असल्यामुळे भरपूर घरात मांसाहार केला जातो, परंतु आपण उपवास जरी करत नसला तरी देखील आपल्याला या पदार्थांचं सेवन करायचं नाही. त्याचप्रमाणे उडीद डाळाचं देखील सेवन करू नये. वांग्याची भाजी देखील या दिवशी खाल्ली जात नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टी, हे छोटे छोटे नियम आपण या दिवशी आवर्जून पाळायचे आहे. त्याचप्रमाणे इतर सर्वसामान्य नियम म्हणजे घरात क्लेश होणार नाही, भांडणं होणार नाही किंवा इतर काही गोष्टी होणार नाही, या गोष्टी टाळायच्या आहेत.
देवप्रबोधिनी एकादशीला तुळशीचा विवाह केला जातो, त्यामुळे या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नये. तुळस हवी असल्यास तुम्ही ती विकत आणून ती भगवान श्रीहरी विष्णू यांना तुम्ही अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी कोणाबद्दल वाईट चिंतू नये, कोणाचा अपमान करू नये, मोठ्यांचा इतरांचा अनादर करू नये. याच दिवशी काय तर आपण इतर दिवशी देखील कोणाचा अपमान करू नये. या दिवशी चुकूनही केस कापू नये, नख कापू नये. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तुम्ही घरात काम करता करता देखील मनात या मंत्राचा जप करू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. घरामध्ये एकादशीचे व्रत केल्यामुळे घरातील सर्वांची प्रगती होते. मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊन वैकुंठधाम प्राप्त होते असे पुराणामध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.